छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि असं असताना विविध राजकीय पक्षांमध्ये हालचाली वाढल्या आहेत. भीम आर्मी आणि MIM यांच्याबाबत युतीबाबतही आता चर्चांना उधाण आलंय. दलित, मुस्लिम आणि वंचित घटकांचे मतदान एकत्र करून भाजपसारख्या प्रबळ पक्षाला रोखण्यासाठी ही युती असू शकते, अशी चर्चा आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विशेषतः भीम आर्मी आणि MIM यांच्यात युतीबाबतच्या चर्चांना आता जोर आलाय. दोनही पक्ष दलित, बहुजन आणि मुस्लिम समाजाच्या हितासाठी एकत्र येण्याची आवश्यकता वर्तवली जाते. भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांनी देशभरात दलित आणि मागासवर्गीयांसाठी संघर्ष उभा केलाय, तर दुसरीकडे MIMचे खासदार इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली भक्कम राजकीय पकड मजबूत करत आहेत. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत दोनही पक्षांची युती झाल्यास पारंपरिक राजकीय समीकरणे बदलण्याची राजकीय वर्तुळात आता चर्चा होतीये. मात्र या युतीबाबत अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र दोनही पक्षांमध्ये बॅकडोर चर्चा सुरू असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. या युतीचे उद्देश वंचित, मागास, मुस्लिम आणि दलित समाजांचं मत एकत्र करून भाजप, शिवसेना या युतीला टक्कर देणे असं असल्याचंही समजतंय.